सतरा सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशीला चेन्नईमधील एका सुशिक्षित कुटुंबात जन्माला आला बालपणीच मला इंजिनियर बनायचं बनायचंय असं स्वप्न उराशी बाळगलं होतं ते ध्येय गाठण्यासाठी त्याने अभ्यासही सुरू केला पण इंजिनिअरिंग सोडून त्याला आता क्रिकेटमध्ये अधिक रस वाटत होता त्यामुळे त्याने आता क्रिकेटकडे वहण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्याचा हा निर्णय अनेकांना अचंबित वाटणार होता पण त्याने जर इंजिनिअरिंग सोडून क्रिकेट खेळण्याचा निर्णय घेतला नसता तर आज आपण एका महान फिरकी गोलंदाजाला मुकलो असतो ही गोष्ट आहे भारताचा अडतीस वर्षीय फिरकी गोलंदाज रविचंद्रन अश्विनची नमस्कार मी संकेत किशोर गोलतकर नवशक्तीच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे रविचंद्रन अश्विनने भारताचा एक उत्कृष्ट फिरकीपटू आणि तितकाच एक उत्तम फलंदाज म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली होती अश्विनने दोन हजार दहामध्ये भारतासाठी एक दिवसीय आणि ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं तर दोन हजार अकरा साली कसोटीत पदार्पण केलं अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अश्विनने क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली आहे रविचंद्रन अश्विन हा भारताचा महान फिरकीपटू अनिल कुंबळे यांच्या नंतरचा भारतीय क्रिकेट इतिहासातील सर्वात यशस्वी फिरकीपटू ठरला आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात गाभा येथे बॉर्डर कावस्कर ट्रॉफीची तिसरी कसोटी सुरू होती तिसऱ्या कसोटीत खेळाडूंपेक्षा पावसाचाच खेळ अधिक झाला दुवादार पावसामुळे गाभा कसोटी अनिर्णित राहिली पण या कसोटीत काय झालं त्यापेक्षा चर्चा रंगली ती रविचंद्र अश्विन या खेळाडूची हॅलो एव्हरीवन आय रिली डंट वॉन्ट मेक दिस अबाउट माय सेल्फ ऑनस्टली आय थिंक इट बीन बेटर बुमराव इज हिअर आकाश दीप इज हिअर बट रोज इज अनफॉर्च्युनेट टू हॅव मी अलॉंग हिस साईट सिन्स ही सॅड अनाऊन्स इट्स नॉट गोन टेक टू मच युअर टाईम Um, this will be my last day as an Indian cricketer in all formats as an int in, in the at the international level. I do feel there's a bit of um, punch left in me as a cricketer, but I would like to uh, expose and probably showcase that in uh, club level cricket. But uh, this will be the last day. And uh, I've had a lot of fun. I must say, I've created a lot of memories alongside Rohit and several of my other teammates, even though I've lost some of them over the last few years. Uh, we are the last bunch of uh, OGs, if we can say that, uh, left out in the dressing room, and uh, I'd be I would be marking this as my date of uh, having played at this level. Uh, obviously, there are a lot of people to thank, but I would be failing in my duties if I didn't thank the BCCI and the fellow teammates. Um, several of them, I want to name a few of them. Uh, so all all the coaches who've been part of the journey. Uh, most importantly, Rohit, Virat, Ajinkya, Pujara, who've taken those splendid catches around the bat to give me the number of wickets I've managed to get over the years. Uh, also, a big thank you to the Australian cricket team, who've been very fierce comp competitors. Um, I've enjoyed my time playing against them, and uh, I think it's already getting long. Uh, I wouldn't be taking any questions, but uh, it's a truly a very emotional moment. I, I don't think I'm uh, in, in a position where I would be answering the questions in the right way. So, uh, please pardon me for that. And uh, once again, yeah, that's my time. Thanks for being. सामना संपल्यानंतर कर्णधार रोहित शर्मा सोबत अडतीस वर्ष अश्विन पत्रकार परिषदेत आला आणि म्हणाला मी तुमचा फार वेळ घेऊ इच्छित नाही भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू म्हणून आजचा माझा शेवटचा दिवस असेल क्रिकेटने मला खूप काही दिलं असंख्य आठवणी आजही मनामध्ये ताज्या आहेत मी आताच सगळ्यांबद्दल बोलू शकत नाही मी यापुढे काही दिवस क्लब क्रिकेट खेळत राहीन मी कर्णधार रोहित शर्मा आणि माझ्या असंख्य सहकाऱ्यांचा देखील आभार मानतो माझ्या मनामध्ये त्यांच्याबरोबरच्या असंख्य आठवणी आहेत खरं तर खूप जणांचे आभार मानायचे आहेत पण जर मी बी सी सी आय आणि बाकीच्या सहकार्यांचे आभार मानले नाही तर मी माझ्या कर्तव्यात कमी पडेन खास करून रोहित शर्मा विराट कोहली अजिंक्य रहाणे चेतेश्वर पुजारा यांनी माझ्या गोलंदाजीवर स्लीपमध्ये अनेक जेल घेतले आणि मला विकेट मिळवण्यात मदत केली त्यांचे देखील मनपूर्वक आभार मी आता कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देऊ शकणार नाही माझ्यासाठी हा खूपच भावनिक क्षण आणि भाऊक करणारा प्रसंग आहे असे अश्विनने पत्रकार परिषदेत सांगितले अवघ्या पाच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करत अश्विनने कर्णधार रोहित शर्माला घट्ट मिठी मारली आणि पत्रकारांचे आभार मानत निरोप घेतला तर थोड्या वेळापूर्वीच गाभा कसोटीत पावसामुळे खेळ थांबला होता तेव्हा विराट कोहली बरोबर बोलताना अश्विन खूपच भाऊक झालेला दिसला विराटने त्याला घट्ट मिठी मारत त्याचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला तो व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला सध्या सुरू असलेल्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात अश्विनला आतापर्यंत फक्त एकच सामना खेळण्याची संधी मिळाली ऍडेलेट कसोटीनंतर अश्विनला गाबा मध्ये अंतिम अकरा खेळाडूंमध्ये स्थान मिळालं नाही त्यामुळे तो निराश होता कसोटी क्रिकेटमध्ये अश्विनने सदतीस वेळा पाचपेक्षा पेक्षा अधिक विकेट घेण्याचा पराक्रम केलाय त्याचबरोबर आठ वेळा सामन्यात दहापेक्षा पेक्षा जास्त विकेट घेण्याचा देखील पराक्रम केलाय अश्विनने भारतासाठी एकशे सोळा एकदिवसीय सामन्यात प्रतिनिधित्व करत एकशे छप्पन्न विकेट्स घेतल्या तर पासष्ट ट्वेंटी ट्वेंटी सामन्यांमध्ये बहात्तर विकेट घेतल्या त्याच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत अश्विनने एकूण सातशे पासष्ट विकेट्स घेतल्या आहेत अश्विनने एक फलंदाज म्हणून देखील स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती कसोटी क्रिकेटमध्ये अश्विनच्या नावावर तीन हजार पाचशे तीन धावा आहेत आणि त्यामध्ये एकूण सहा कसोटी शतकांचा समावेश आहे अशा या महान खेळाडूला त्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा